नमस्कार, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि चला व्हायचं राजकारणाची बातमी बघूया. अजितदादांनी बंड केला आणि भारतीय जनता पार्टीसोबत आपला संसार मांडलाय, पण आता त्याच अजित पवारांच्या पक्षामध्ये बंड होण्याचं चिन्ह दिसत आहेत. ही नावं बघताय बघा, राजन पाटील जे मोहोळचे माजी आमदार आहेत, हे बंड करणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत. हे दुसरं नाव बघा, दिलीप वाघ, हे पाचोऱ्याचे आहेत, ते पण भाजपमध्ये पहिलेच गेलेले आहेत. संग्राम जगताप जे हिंदुत्वाची भूमिका मांडली त्यांनी, ते सुद्धा भाजपच्याच वाटेवरती आहेत असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणून भारतीय जनता पार्टी ही हळूहळू जसं गुळाला मुंग्या लागल्या, गुळाला जसं हळूहळू संपवतात तसं ते स्थानिक स्वराज्यातल्या ज्या आपल्या पक्षात महाराष्ट्रातले पक्ष जे आहेत त्या पक्षासनी फोडायचं काम करत आहे. पण आता ह्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला फायदा होईलच, पण मोठं नुकसान हे होईल की त्यांनी ज्या ज्या पक्षातील जे आमदार असतील, खासदार असतील, हे फोडले, कार्यकर्ते फोडले तर नवे कार्यकर्ते ते पक्ष जे स्थानिक स्वराज्य संस्था ज्या येत आहेत त्याच्यामध्ये ते नवीन नवीन युक्त्या लावून फोडण्याचं काम करणार आहेत. आता दादा गटात बेशिस्त एवढी वाढलेली आहे की त्याच्यामुळं बेशिस्ती वाढली म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टीचं जे धोरण आहे त्या धोरणाच्याच पद्धतीनं सगळे चालायचं बघतायत. म्हणजे राष्ट्रवादी जी आता शिंदे अजितदादांची आहे, त्या अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा त्यांचं जे ध्येय फुले शाहू आंबेडकर यांचं जे धोरण आहे ते धोरण तोडून हिंदुत्वाची भूमिका घेणारे जे आमदार होते आहेत, त्याच्यामुळं खरं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचीच ज्या अजितदादांच्या गोची होत्या का कोंडी होत्या का हे जरी बघितलंच गेलं गेलं पाहिजे. आज आता राज ठाकरेंनी सुद्धा घेतली होती ती त्यांची मेळावा, त्याच्यामध्ये पण म्हटले की हे सगळ्या पक्षांना संपवण्याचं काम करतायत. आता पाचोरा हे बघूया. आता पाचोरा विधानसभा किशोर पाटील ही शिंदे गटाचे. आता शिंदे गटामध्ये सुद्धा काय वेगळं काय चाललेलं आहे. चला मग शिंदे गटातलं पण थोडं वाईज बघूया काय चाललंय. अमोल शिंदे असू द्या, दिलीप वाघ असू द्या, प्रताप पाटील, वैशाली सूर्यवंशी हे सगळे शिंदे गटातले जेवढे पाचोरा विधानसभामधले आहेत ते सगळे आता भाजपच्याच वाटेवरती आहे. म्हणजे भाजप आता शिंदे गट असो किंवा अजितदादांचा गट असो, ह्या सगळ्यांचे आमदार घ्यायचे आणि एक मुख्य पक्ष आपण बनायचा हेच धोरण घेतलेलं आहे. या अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. तुम्हाला संवाद चॅनल जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.